नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. महाराष्ट्राची बातमी या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक आशिष जाधव. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे लाखो मराठा बांधवांसह आता मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि एकूणच 2-3 दिवसापासून आपण बघतोय की काय वातावरण सध्या राज्यामध्ये आहे. आता मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुद्धा सुरू झालेलं आहे आणि या निमित्तानं सगळे सोयऱ्यांचा निर्णय सरकार पुन्हा एकदा काही घेणार का, पडद्यामागे नेमकं काय काय घडतंय याविषयी आपण आजच्या या शो मध्ये बोलणार आहोत. आशिष जाधव लोकमत व्हिडिओचे संपादक माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर,
आणि पुण्यात नाहीत.
हा, हे विशेष आहे. पुण्यामधनं आज आपण हा महाराष्ट्राची बातमी हा लाईव्ह शो करतोय. खरं तर मनोज जरांगे आता या सगळ्या मराठा बांधवांसह मुंबईमध्ये पोहोचलेले आहे. मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे हे लोकमतच्या लाईव्हच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पण आता त्याही पलीकडे जाऊन आपल्याला फार महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे, तो म्हणजे सगळे सोयऱ्यांचा निर्णय. याबाबत नेमकं काय सरकार काही निर्णय घेणार का किंवा पडद्यामागे आता नेमकं काय काय घडतंय याविषयी आपण जाणून घेऊया. सर, 2-4 दिवसापासून वातावरण प्रचंड तापलेलं आहे. मनोज जरांगे आपल्या मागणीसाठी ठाम आहेत आणि मुंबईतली परिस्थिती आता वेगळं आपण सांगायची गरज नाहीये. नेमकं काय पडद्यामागे घडतंय?
अश्विनी, आता जी बातमी येते आहे त्यानुसार मनोज जरांगे पाटलांनी त्यांचं आमरण उपोषण हे आझाद मैदानात सुरू केलंय. आज साधारणतः सकाळी 6च्या सुमारास त्यांनी वाशी टोल नाका क्रॉस केला आणि त्यानंतर ईस्टर्न फ्रीवे मार्गे ते आझाद मैदानावरती पोहोचले. 9च्या सुमारास सकाळी manoj jarange patil हे व्यासपीठावर गेले, आझाद मैदानात जे मंच तयार केला गेलाय त्या व्यासपीठावरती, आणि तिथनं त्यांनी आपलं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आता सरकारच्या कोर्टामध्ये चेंडू आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या अगदी स्पष्ट आहेत की मराठा कुणबी एकच आहेत म्हणून सरसकट मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करा. म्हणजे काय करा की ज्या 58,000 लाख नोंदी सापडल्या, कुणबी नोंदी पत्र जारी झाले असतील तर जी जी करा, म्हणजे जात पडताळणी समिती समोर ती पडताळणी करा. आणि एवढंच नाही तर जिथे पडताळणी झाली आहे तिथे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जारी करा. यामुळे काय झालंय की अनेक ठिकाणी प्रवेश रखडलेले आहेत, तर त्याला राज्य सरकारनं 6 मुदतवाढ दिलेली आहे की जिथे प्रवेश रखडले असतील त्यांना आम्ही 6 महिन्याची मुदतवाढ देतो, तेवढ्या काळात जात पडताळणी होऊ शकेल. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय त्यांचं कास्ट व्हॅलिडेट झालं आहे, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करा अशी एक मागणी आहे. आता राज्य सरकार म्हणतंय की सगळ्या सोयऱ्यांचा कायदा तसा करता येत नाही, कारण आपल्याकडं पितृसत्ताक पद्धतीनं वडिलाचीच जात मुलांना लागते.
लागते, बरोबर.
आईची किंवा मावशी किंवा आजीकडनं जी नाती असतात त्यानुसार जातीचं प्रमाणपत्र वाटप होत नाही.
बरोबर.
वडील असतील, चुलते असतील, आजोबा असतील, चुलत बंधू असतील, यांच्या मार्फत ते होतं आणि मग तीच जात त्या त्या घराला लागते आणि पुढे ती वंशावळी ही पितृसत्ताक पद्धतीनं पुढे सरकते.
सुरू.
मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं असं आहे की सगळ्या सोयऱ्याचा कायद्याची अंमलबजावणी यासाठी करा की जिथं रोटीबोटी व्यवहार झालेला आहे मराठा आणि कुणब्यांमध्ये, तिथे आज काय होतंय की तिथे तुम्ही त्यांना आंतरजातीय विवाह म्हणत नाही आहात, तिथं तुम्ही जातीतच विवाह पकडताय.
हो.
आणि कुणबी आणि मराठ्यांमध्ये, खास करून मराठवाड्यामध्ये, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी तशा नोंदी सापडल्या आहेत. जी पश्चिम विदर्भातली काही जिल्हे आहेत, जसं की बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या तीन जिल्ह्यांमध्ये प्रामुख्यानं कुणबी मराठा रोटी व्यवहार हा रोटीवटी व्यवहार हा जास्त होतो. तर मग अशा वेळेस हा जो कुणबी आणि मराठ्यांमध्ये रोटीवटी व्यवहार होतोय त्याला तुम्ही आंतरजातीय विवाह म्हणत नाही आहात, तिथं त्यांना तुम्ही मराठ्यांमधल्या समाजाचे विवाह म्हणता आहात. प्लस 2004च्या GR नुसार मराठा कुणबी आणि कुणबी मराठा अशा सुद्धा प्रमाणपत्र जात आहेत. तर मग अशा वेळेस तुम्ही मराठा आणि कुणबी एकच आहेत म्हणून सरसकट मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र का देत नाही? सरकार म्हणतं हे असं होऊ शकत नाही. सगळ्या सोयऱ्यांचं करा तर सरकार म्हणतं ते पितृसत्ताक पद्धतीनं तसं करण्यासाठी आम्ही तो तुम्हाला जो मसुदा दिला होता 26 जानेवारी 2024 ला, त्याच्या हरकती सूचना आम्ही मागवलेल्या आहेत आणि त्या आमच्याकडे साधारणतः 6.5 ते 7 लाख हरकती सूचना आलेल्या आहेत.
बरोबर.
त्याचा आम्ही विचार करतो. आता जेव्हा सरकारच्या कोर्टामध्ये चेंडू आहे मनोज जरांगे पाटलांनी टाकलेला, की ते स्वतः तर आलेले आहेत, एक दिवसांची परवानगी त्यांना सरकारने दिलेली आहे, ती परवानगी ते वाढत राहतील, माणसं बदलवत राहतील, ते तिथेच बसून राहतील, असा त्यांचा प्लॅन आहे. आता सरकारच्या पातळीवरती काही गोष्टी चाललेल्या आहेत की मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करावी. तर आता बीड जिल्ह्यातले 3 आमदार, एक संदीप क्षीरसागर, एक विजयसिंह पंडित आणि प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंके, विजयसिंह पंडित हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि संदीप क्षीरसागर हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. हे बीड जिल्ह्यातले जे आमदार आहेत ते मनोज जरांगे पाटलांना भेटले. का भेटले आहेत? कारण बीड जिल्ह्यातनच मूळचे हे मनोज जरांगे पाटील येतात आणि ते शिफ्ट झाले बीड जिल्ह्यातनं अंतरवाली सराटी या जालना जिल्ह्यामध्ये, पण ते मूळचे बीड जिल्ह्यातले आहेत आणि बीड जिल्ह्यातलीच लोक या आंदोलनामध्ये जास्त आलेली आहेत.
जास्त संख्येने. हो.
आणि म्हणून मग एक नैतिक जबाबदारी म्हणून हे 3 आमदार मंडळी मनोज जरांगे पाटलांना भेटले. मला वाटत नाही की या तिघापैकी कोणीही सरकारचा काही निरोप हा मनोज जरांगे पाटलांपर्यंत आणला असेल. आता जसं मुख्यमंत्री कार्यालयाचे OSD Rajendra Sable हे आंतरवाली सराटीमध्ये 2 दिवसांपूर्वी गेले होते. तसंच काहीस जे मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष आहेत ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करायला मनोज जरांगे पाटलांच्या आझाद मैदानातल्या व्यासपीठावर जातात का? त्यानंतर मनोज जरांगे पाटलांशी काय चर्चा ठेवतात? मनोज जरांगे पाटील त्यांच्या मागण्यांपासून तसूभरही मागे हटायला तयार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की जे मराठा आंदोलकांवरती गुन्हे टाकले गेले, मग आंतरवाली सराटीमध्ये जो 4 सप्टेंबरला लाठीचार्ज झाला पोलिसांचा, त्यातले गुन्हे असतील किंवा इतरही गुन्हे असतील, ते सरसकट मागे घ्या. आणि त्याच वेळी आंतरवाली सराटीमध्ये ज्या पोलिसांच्या आदेशांनी गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला, त्यांच्यावर तुम्ही कारवाई काय केली, त्यांना तर तुम्ही बढती दिली असं ते म्हणतायत. म्हणजे ते त्या बाबतीत गुन्हे मागे घ्या या बाबतीवरती ठाम आहेत. दुसरं असं की जे मराठा आंदोलक ज्यांना जीव गमवावा लागला या आंदोलनादरम्यान या 2 वर्षाच्या काळात, त्यांच्या वारसांना तुम्ही नोकरी द्या, अर्थसहाय्य करा. तर सरकार म्हणतंय सानुग्रह अनुदानाची रक्कम आम्ही ऑलरेडी दिलेली आहे. 9 वारस आहेत असे ज्यांच्यावरती अवलंबून ते होते, त्यांनी जीव गमावला, त्या 9 वारसांना आम्ही पुढच्या 3 महिन्यात नोकरी देतोय सरकारी, हे सरकारने म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट, कुणबी नोंदी शोधण्यासाठी जी समिती नेमली होती, न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती, तिला आम्ही 6 महिन्याची मुदतवाढ देतोय. आणि हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्याचे जे 8 जिल्हे आहेत तिथं ज्या ज्या कुणबी नोंदी असतील त्या सापडल्या की आम्ही कुणबी प्रमाणपत्र जारी करू, असा सरकारचा प्लान आहे. सरकारनं तसा हा मंत्रिमंडळ विषयक उपसमितीमध्ये निर्णय घेतलाय आणि त्याची अंमलबजावणी मनोज जरांगे पाटलांना काही पत्र देऊन ते करेल असं आश्वासन ते देऊ शकतात.
बरोबर.
पण मनोज जरांगे पाटलांचं जे म्हणणं आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे म्हणून सरसकट मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण द्या, तर त्याला मोठा विरोध आहे.
आरक्षण.
विदिन सरकार विरोध आहे, विदिन समाजामध्ये एकूणच महाराष्ट्राच्या विरोध आहे. ओबीसी समाज आक्रमक आहे की आमच्यात मराठ्यांना आणू नका, आमच्यातलं मराठ्यांना भूमिका मांडली की मराठा समाजाला SCBC 10% आरक्षण सरकारनं दिलंय, त्या व्यतिरिक्त दुसरं आरक्षण काही मराठ्यांना आता वेगळं सरकार देऊ पाहत नाहीये, कारण SCBC आरक्षण 1.5 वर्ष झालं हे टिकून आहे. मुंबई हायकोर्टामध्ये खटला सुरू आहे, सरकारनं योग्य पद्धतीनं बाजू मांडलेली आहे. मागच्या वेळेस मे 2021 ला जेव्हा SCBC 12-13% आरक्षण मराठा आरक्षण हे फसलं होतं, फेटाळलं गेलं होतं, तेव्हा ज्या काही गाईडलाईन्स सुप्रीम कोर्टानं दिल्या होत्या त्याची पूर्तता ही न्यायमूर्ती सुनील शुक्रे आयोगानं त्यांच्या अहवालात केली आहे.
त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं काही गोष्टी आम्हाला सांगितल्या होत्या की तुम्हाला आता 105व्या घटना दुरुस्तीने अधिकार मिळाला, तेव्हा तो मिळालेला नव्हता म्हणून ते फेटाळले गेले. 102व्या घटना दुरुस्ती जी 2018ला झाली त्याच्यात 3 महिन्यानंतर फडणवीस सरकारनं मराठ्यांना 16% एसबीसी आरक्षण देण्याचा कायदा केला. पण जेव्हा अधिकारच नव्हता राज्य सरकारांना तेव्हा तो कायदा केला होता आणि तो सुप्रीम कोर्टात फसला. सुप्रीम कोर्टात तेव्हा केंद्र सरकारने सांगितलं की राज्य सरकारांना एसबीसी आरक्षण देण्याचा अधिकारच नाहीये, तरी दिलं गेलेलं आहे. असं प्रतिपादन हे केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टात केलं होतं. त्या सुप्रीम कोर्टानं म्हटलं की भगवंतराव गायकवाड आयोग जो आहे त्याचा जो अहवाल हा परिपूर्ण नाहीये, त्यामध्ये त्रुटी आहेत, मराठा समाजाचं मागासलेपण, जे सामाजिक मागासलेपण सिद्ध व्हायला पाहिजे ते होत नाहीये आणि म्हणून आम्ही आरक्षण हे फेटाळतो आहोत. आता नव्यानं सॅम्पल साईज घेऊन सॅम्पल सर्वे करून न्यायमूर्ती सुनील शुक्रे आयोगानं अहवाल दिला राज्य सरकारला आणि राज्य सरकारनं फेब्रुवारी 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी एसईबीसी 10% आरक्षणाचा कायदा केला. विशेष अधिवेशन बोलावलं विधिमंडळाचं आणि त्यामध्ये तो कायदा मंजूर करून घेतला जो एक मतानं मंजूर झाला होता. 10% एसईबीसी आरक्षण सध्या लागू आहे आणि त्यामुळे काय आहे की राज्यामध्ये एसईबीसी 10% आणि राज्याबाहेर जर का कोणी शिकायला गेलं किंवा नोकरीला गेलं तर त्याला EWS 10% लागू होतं, ज्याच्याकडे एसईबीसीचं प्रमाणपत्र आहे. एवढं सगळं राज्य सरकारने केलंय. राज्य सरकारनं आता हात वर केले आहेत. काल जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली, पण मला जी सूत्रांकडनं माहिती मिळते आहे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत एक मधला मार्ग काढून मनोज जरांगे पाटलांना गुलाल उधळायला लावायचा, एक 3-4 दिवस आणखी घ्यायचे, त्यांचंही आल्यासारखं काही समाधान होईल, मराठा बांधव सुद्धा भाजपची जय हो असं करतील, असं काही प्लान हा सत्ताधारी पक्षाचा दिसतोय. 3-4 दिवसानंतर मनोज जरांगे पाटलांची पूर्ण मागणी पूर्णही करायची नाही आणि अपूर्णही ठेवायची नाही, मधला मार्ग काढून त्यांच्या हातात जसं मागे एक मसुदा पत्र दिलं होतं, सगळ्या सोयऱ्याचं मसुदा पत्र, तसं देऊन गुलाल उधळायला लावायचा आणि परतीच्या मार्गावरती मनोज जरांगे पाटलांना अंतरवाली सराटीकडे पाठवायचं, असा प्लान राज्य सरकारचा दिसतोय. आता कसोटी राज्य सरकारची नाहीये, आता कसोटी ही मनोज जरांगे पाटलांची आहे. त्याही पेक्षा जर का मुंबईमध्ये हे आंदोलन चिघळलं किंवा लांबलं तर मग कसोटी ही मराठा बांधवांची आहे, मराठा समाजाच्या बांधवांची आहे. कारण मनोज जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून आलेत आणि मनोज जरांगे पाटलांनी मधला मार्ग स्वीकारला जो सरकार त्यांना तोडगा म्हणून देईल आणि त्यांनी त्यांचं समाधान झालं नाही तर पुढे काय, असे काही प्रश्न उपस्थित होत आहेत. थोड्या वेळापूर्वी जे मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष आहेत ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांची बाजू स्पष्ट केलेली आहे. ते काय म्हणतायत बघूया.
आज दुपारपर्यंत ते मुंबईत पोहोचतील असं आम्हाला त्याप्रमाणे माहिती होती. तथापि आता आज ते पोहोचलेले आहेत. त्यांच्या सगळ्या मागण्यासंदर्भात त्यांनी पूर्वीच शासनाकडे निवेदन पाठवलेलं आहे. तर त्या बाबतीमध्ये आमच्याकडे स्तरावर चर्चा सुरू आहे.
उपसमितीची जी आपली बैठक आज होणार होती, त्याचं काही नियोजन झालंय का? सदस्यांची चर्चा झाली का आणि बैठक कधी होईल?
नाही, आता उपसमितीच्या सदस्यांची बैठक तर काही नाही आहे, कारण आता त्यांच्या आलेल्या मागण्या निवेदन आता आम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर मग समितीच्या सदस्यांना तुम्ही बोलावण्यामध्ये मग त्यानंतर सर्व आपण बैठक कधी घ्यायची, आज घ्यायची, उद्या घ्यायची. परंतु वेळोवेळी मी हे सांगत आलेलो आहे की सरकार पूर्ण सहानुभूती त्यांच्या मागण्यांबद्दल आहे. मी कालही सांगितलं की हा प्रतिष्ठेचा प्रश्न शासनाने कधीच केला नाही. ज्या मागण्या आपण त्यांच्या म्हणजे मागण्या आपण विचारार्थ आपण घेतलेल्या आहेत, त्यामध्ये विशेष करून मी गेले 2 दिवस ते सांगतो की हैदराबाद गॅझेटरमधून जे काही लोकांचे दाखले उपलब्ध होते त्यांना दाखले देण्याबद्दल कार्यवाही करावी. आणि अद्यापही मला वाटतं की ती कार्यवाही सध्या सुरू आहे, पण अद्यापही जी काही मंडळी वंचित राहिली असतील तर त्यांना या हैदराबाद गॅझेटरचा अभ्यास जो न्यायमूर्ती शिंदे समिती करते ते झाल्यानंतर ती आपण कार्यवाही करू. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत साधारण त्यांच्या मागण्यासंदर्भात त्यांनी आता मी काही ते पाहिलं नाही, परंतु आता त्यांचं आज नव्याने जर काही निवेदन असेल शासनाला प्राप्त होईल, पण त्याच्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं उचित आहे.
जरांगे पाटलांशी किंवा त्यांच्या सहकार्यांशी तुमची काही चर्चा झाली आहे का? आणि सरकारच्या वतीने आपण चर्चेसाठी तुम्ही किंवा तुम्ही जाणार आहात का?
नाही, आता असं आहे की मुंबईला ते पोचलेले आहेत, त्यांच्या सहकारी काही सहकार्याची काही चर्चा करायची आवश्यकता असेल तर आपण निश्चित करू, कारण चर्चेतूनच मार्ग निघू शकतो. आणि शेवटी सगळ्यांची भावना एक आहे की आपल्याला या आरक्षणाच्या मुद्द्यावर योग्य मार्ग निघाला पाहिजे. म्हणून कसा त्यांचा निरोप येईल किंवा त्यांची चर्चेची तयारी आहे, आमची चर्चेची तयारी आहे, दोन्ही बाजूनी एक सकारात्मक प्रतिसाद मिळतो. मला वाटतं निश्चितपणे चांगला मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे.
जरांगे पाटलांनी जी मागणी केली की ओबीसीला आम्हाला आरक्षण मिळावं, त्या मागणीवर तुम्हाला काय काय वाटतं, तो मान्य आहे काय मान्य?
की यापूर्वी एक शासनाची भूमिका आपण पूर्वीच आपण निर्णय केला होता की आरक्षण देताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला आपण धक्का लावू देणार नाही, ही आपली भूमिका राहते. म्हणून तर मागे 16% आरक्षण देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलं होतं, पण ते सर्वोच्च न्यायालयामध्ये दुर्दैवाने महाविकास आघाडीच्या नाकारतेपणामध्ये टिकलं नाही. आता आपण माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावर मोठा पुष्कळ त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारचा गदारोळ झाला होता आणि नंतर 10% आरक्षण द्यायचा निर्णय झाला, तो अद्यापही टिकून आहे दुर्दैवाने. त्यामुळे एकतर स्वतंत्र 10% आरक्षण आपण दिलेलंच आहे. आता माननीय जरांगे पाटलांची जी काही मागणी असेल निश्चितच आता त्यांचं ज्यावेळी निवेदन आम्हाला प्राप्त होईल त्यामुळे मग मला त्याच्यामध्ये नंतरच मग आपण त्याच्या संदर्भात भाष्य करता येईल. आता यापूर्वी मी सांगितलं होतं की खरं म्हणजे जे काही महाराष्ट्राचे जे नेते आहेत, मग ते शरद पवार असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील, मग काँग्रेसचे पुढारी आहेत जे आज देश पातळीवर सुद्धा राहुल गांधीची एक वेगळी भूमिका आहे, त्यांच्या राज्यातल्या पुढाऱ्यांची काय भूमिका आहे, पण काँग्रेसला स्वतःची भूमिकाच नाही दुर्दैवाने. राज्यामध्ये हा पक्ष पूर्ण म्हणजे लयास गेलेला आहे, त्यांचे पुढारी वेगळे वक्तव्य करतायत. परंतु हे जे जाणते राजे आहेत किंवा महाविकास आघाडीचे माजी मुख्यमंत्री होते, यांनी एकदा भूमिका स्पष्ट करावी ना की आपण ओबीसीत मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो, दिलं पाहिजे. ते आज कोणी बोलत नाही. मला वाटतं प्रश्नाचं राजकारण करण्यापेक्षा एक स्पष्ट भूमिका त्यांनी मांडण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी म्हटलं की एकदा मान्य जरांगे पाटलांचं एकदा निवेदन आलंय की ते अजून माझ्याकडे आलं नाही, पण जे प्राप्त झालं होतं त्यामध्ये हैदराबाद गॅझेटरचा मुद्दा होता, तो आम्ही त्याच्यावर कार्यवाही सुरू आहे. सगळे सोयरे जे आहेत त्यांचा जो मुद्दा आहे त्यांना काही फायदे मिळावे, त्याची आता कायदेशीर प्रक्रिया काय करता येईल म्हणून त्याच्यावर विचारविनिमय सुरू आहे. ज्या दंगलीमध्ये विशेष ज्या आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना अनुग्रह अनुदान द्यायचा निर्णय झाला ते आपण वितरित केलं, नोकऱ्या देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मला वाटतं आपण नेहमीच ह्या आंदोलन करणारे जे मंडळी आहेत त्या जरांगे पाटलांच्या भूमिकेचा नेहमीच आपण आदर केलेला आहे. पण आता प्रत्यक्ष चर्चा ज्यावेळी होईल मला वाटतं त्यानंतरच काही काही मार्ग निघू शकेल असं मला वाटतं.
संगमनेरमध्ये.
नाही, मी आता चालू आहे संगमनेरला, तर मी आता प्रत्यक्ष पाहू काय होतंय पाहतो मी. पण मला अतिशय धक्कादायक अशा प्रकारची जी आता माझ्याकडे काही टेप आलेले आहेत त्यामध्ये त्यांचेच कार्यकर्ते एका गावचे सरपंच सांगतात की आम्हाला त्यांचे नेते बाळासाहेब थोरातांनी सांगितलं की भाजपच्या लोकांना इजा असेल तर ठोकून काढा. आता ही ठोकशाहीची भाषा मला वाटतं एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहे की मला ते वैफल्यग्रस्त होणं बरोबर नाही झाले. 40 वर्ष तालुक्याच्या जनतेच्या जीवावर आपण सत्ता भोगलेली आहे. आता जनतेने तुम्हाला नाकारलं आहे. आता ज्या नवीन माणसाला आपण नवीन नेतृत्वाला संधी दिली आहे त्यासाठी तुम्ही जर अशा पद्धतीने दडपशाही करून असं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न असेल तर मला वाटतं ते आम्ही कधी सहन करणार नाही. दहशत मोडून काढली जाईल आणि जर कार्यकर्त्यांना असा काही त्रास होत असेल भविष्य काळामध्ये तर मला वाटतं त्याचे परिणाम सुद्धा त्यांना भोगावे लागतील, हे मला त्या निमित्ताने सांगितलं पाहिजे.
आरक्षणाच्या या मागणीसाठी लाखो मराठा बांधव एकत्रित आल्यामुळे मुंबई अक्षरशः दणाणली आहे असं म्हणलं तरी ते चुकीचं ठरणार नाहीये. पण आता हे आंदोलन जे आहे ते चिघळू न देण्याची खूप मोठी जबाबदारी सरकारवर आहे. आणि त्याच बरोबरीनं आज जसं सकाळी 10 वाजल्यापासून मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आता सरकारच्या वतीनं त्यांना काही प्रस्ताव दिला जातो का आणि सगळ्यात मुख्य म्हणजे या प्रस्तावामध्ये सगळे सोयऱ्यांचा काही उल्लेख असतो का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून सर मनोज जरांगे यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. सरकारवर कुठेतरी आता दबाव वाढण्याची शक्यता वाटते का?
अश्विनी, एकतर आत्ताच्या या घडीला मुंबईमध्ये जर का एक रफली फिगर सांगतो म्हटलं तर लाख ते 1.5 लाख मराठा आंदोलक जे मराठवाड्यातनं राज्यातल्या इतर भागातनं आलेले आहेत आणि आणखी लाख ते 1.5 लाख हे येण्याच्या मार्गावरती आहेत. तेव्हा मुंबईकडं हा मराठा समाजाच्या किंवा ज्यांना मराठा आंदोलक म्हणूया किंवा मराठा समाज बांधव म्हणूया, हे मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं चाललेले आहेत. सकाळी 10 वाजल्यापासून मनोज जरांगे पाटलांनी स्वतः आझाद मैदानाच्या व्यासपीठावरनं बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे आणि तिथे ही घोषणा केलेली आहे, मेलो तर बेहतर पण आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही. म्हणजे पूर्ण चेंडू हा सरकारच्या कोर्टामध्ये आहे आणि सरकार समोर जे ऑप्शन्स आहेत ते काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केल्यामुळे की आम्ही मनोज जरांगे पाटील जशी मागणी करतायत की मराठा कुणबी एकच आहेत म्हणून मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण द्या, ती मागणी पूर्ण करू शकत नाही. आम्ही ऑलरेडी SCBC 10% आरक्षण दिलेलं आहे, त्याचबरोबर EWS 10% सुद्धा होतं. या दोन आरक्षणांचा विचार करता आणि मुंबई हायकोर्टामध्ये जो खटला सुरू आहे SCBC 10% Maratha आरक्षणाच्या विरोधातला, तिथे अजूनही आरक्षण टिकून आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आरक्षण टिकणार आहे.
राज्य सरकार जसं मागच्या वेळेस मुंबई हायकोर्टानं टक्केवारी कमी केली म्हणून काही याचिकाकर्ते आव्हान याचिका घेऊन सुप्रीम कोर्टात गेले, तेव्हा राज्य सरकार सुप्रीम कोर्टात लढलं. आणि इथे जर का मुंबई हायकोर्टामध्ये एसईबीसी 10% मराठा आरक्षण फेटाळलं गेलं तर राज्य सरकार लगेच हे सुप्रीम कोर्टात जाणार आहे. तेव्हा आता सत्ताधारी पक्षाला हे माहिती आहे की एसईबीसी 10% आरक्षण जे दिलं आहे ते त्यांना टिकवायचं आहे. तर अशा वेळेस हे आरक्षण टिकवायचं असल्यामुळे आम्हाला आता नवं आरक्षण देता येत नाही आणि नवं आरक्षण जी मागणी आहे ती कायद्यात बसणारी नाही असं राज्य सरकारच्या वतीनं सांगितलं जात आहे. आता मनोज जरांगे पाटील बेमुदत उपोषणाला बसले, ते किती दिवस आपलं उपोषण लांबवत आहेत? मुंबईमध्ये कोंडी होते का? मुंबईमध्ये किती लोक जमतात? मुंबईतलं वातावरण कसं होतं? हा सगळं काही आता हे पुढच्या 2-3 दिवसात स्पष्ट होईल. पण माझ्या माहितीनुसार कुठला तरी एक मधला मार्ग हा 3-4 दिवसांनी काढला जाईल आणि तोपर्यंत मनोज जरांगे पाटील हे मुंबई राहतील, त्यांच्यासोबत त्यांचे आंदोलक राहतील, त्यांची व्यवस्था ही आता शासनालाच करावी लागणार आहे. आणि मग अशा वेळेस एक दिवसाच्या आंदोलनाची जी मुदत आहे ती मुदतवाढ होते का की नाही, ती मुदत नाकारली जाते, हा सुद्धा विषय आहे. प्लस हायकोर्ट यामध्ये काय हस्तक्षेप करतं का हा सुद्धा विषय आहे. म्हणून हा प्रश्न आता तर कुठे सुरू झालेला आहे, अजून कोंडी फुटायला बराच अवकाश आहे.
पण मुंबईची तेवढी कपॅसिटी आहे का इतक्या सगळ्या लोकांना सामावून घेण्याची? कारण ऑलरेडी मुंबईवर इतका भार आहे आपण सगळेजण म्हणतोय, आणि अशा वेळी लाख 1.5 लाख किंवा 2 लाखांपेक्षाही जास्त लोक जर मुंबईमध्ये आली तर सगळी जी नियोजन जी व्यवस्था आहे मुंबईची ती ढासळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कदाचित दबाव वाढून पुढे काही लवकर काही पावलं उचलली जाऊ शकतात सरकारकडून.
मनोज जरांगे पाटलांचं मन वळवण्याचा प्रयत्न होईल. राधाकृष्ण विखे पाटील हे मनोज जरांगे पाटलांना भेटायला जाऊ शकतात आज किंवा उद्याकडे, त्यांना ते जावंच लागेल. कारण मनोज जरांगे पाटील जिथे बसले आहेत सरकारचे प्रतिनिधी मुख्यमंत्र्यांनंतर कोण, तर ते राधाकृष्ण विखे पाटील आहेत, जे आरक्षण विषयक मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष आहेत. त्यांना जावं लागेल, त्यांच्याशी चर्चा करावं लागेल, कारण चर्चेअंतीच यातनं तोडगा निघणार आहे. तो काढण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्कीच करतील.
नक्कीच नक्कीच. तर या संपूर्ण मनोज जरांगेंच्या आंदोलनाचे काय पडसाद आता उमटतायत हे येत्या 1-2 दिवसामध्ये पाहणं महत्वाचं असणार आहे. पण आता अखेर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि तसं सरांनी सांगितलं की आत्ताची फिगर साधारण बघितली तर 1.5 लाख मराठा बांधव त्यांच्यासोबत आहेत, आणखी काही बांधव येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकार काही तोडगा यावर काढतोय, कशा पद्धतीचा प्रस्ताव सादर होतोय, त्या प्रस्तावात नेमकं काय असतंय, हे सगळं आम्ही वेळोवेळी लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास या विषयासह इथेच थांबते.